माझी विनंती आहे, ज्या स्वर्गीय सा.रे.पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं या शिरोळ तालुक्याला एक रूप दिलं, या शिरोळ तालुक्याच्या विकासाला गती दिली, या शिरोळ तालुक्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम केलं, आज त्यांचा खरा वारसा कोण सांगत असेल वारसा तर ह्यो खरा वारसा आहे. कोणतरी सांगत असेल राजकीय वारसा, सामाजिक वारसा, रक्ताचा वारसा पण इथेच आहे, राजकीय वारसा पण इथेच आहे, सामाजिक वारसा पण इथेच आहे. दुसरा कोण वारसा या ठिकाणी सा.रे.पाटील साहेबांचा घेऊ शकत नाही. आणि म्हणून आपली जबाबदारी आहे की येणारी निवडणूक मी म्हणलं तसं अत्यंत शिरोळ तालुक्याच्या दृष्टीने महत्वाचं. आपण मतदान करताना एका बाजूला अविश्वासाचं राजकारण आहे आणि दुसऱ्या बाजूला पन्नास वर्ष निष्ठावंत असं काँग्रेस पक्षावर राहिलेलं सा.रे.पाटील साहेबांचं, गणपतराव दादांचं राजकारण या ठिकाणी. आता जनतेने या शिरोळ तालुक्यातला निर्णय घेणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रातली जनता तुमच्याकडे बघते, महाराष्ट्रातली जनता या शिरोळ तालुक्याकडे बघते की निष्ठावंताच्या बाजूने हा शिरोळ तालुका निर्णय घेणार का अविश्वासाच्या बाजूने घेणार. आपण ताकदीनं येणाऱ्या वीस तारखेला गणपतराव दादांसारख्या निष्ठावंताच्या पाठीशी राहावा ही विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आलेला. परवा परवा मागच्या आठवड्यात कुरुंदवाडला सभा झाली. कुरुंदवाडची सभा पण लाईव्ह होती, म्हणजे जोरात होता करंट. दादा तुम्ही याच्या आधी मी सांगितलं करंट एवढा आहे की झटका आता कुठे बसायचा तिथे बसणार या सभेचा. तुम्ही काळजी करू नका. एक संयमी नेतृत्व, एक सुसंस्कृत नेतृत्व, आपल्याला भेटणारं नेतृत्व, कधी फोन केला तर या ठिकाणी काम करणारं नेतृत्व, आणि सुदैवानं दादांचे कुठले भाऊ काय बाकीचं बोलणार नाही, त्यामुळे काळजी करायचं काम नाही. आणि म्हणून आमची सगळ्यांची विनंती आहे, या जिल्ह्यामध्ये आज मी फिरतोय, चंदगड पासून या शिरोळ तालुक्यापर्यंत फिरतोय, ते काँग्रेस पक्षाचे आमदार निवडून यावे म्हणून, महाविकास आघाडीचे आमदार निवडून यावेत म्हणून, कारण की शेवटी या राज्यामध्ये जी काही महायुतीचं सरकार आहे हे एक भ्रष्ट सरकार आहे. ज्या भ्रष्ट सरकारनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यामध्ये भ्रष्टाचार केला, बदलापूरमध्ये एका लहान बालिकेवर अत्याचार झाला, तिची बाळंती नाही, चौदा तास पोलीस स्टेशनला होती, तक्रार सुद्धा घेतली नाही का, तर भाजपचा या ठिकाणी संस्था असल्यामुळे त्याची तक्रार घेतली नाही. मनोज जरांगे पाटलांसारखा आमचा एक तरुण सहकारी अंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी मराठा आरक्षणाला बसला, त्यावेळी त्या ठिकाणी गोळीबार लाठीमार करायचं काम कुणी केलं? कुणी केलं?
या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्रामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये भाजपच्या माध्यमातून समाजामध्ये दुरी करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज भाजपच्या लोकांची भाषणं ऐका, समाजामध्ये दुरी करण्याचं काम करतायत, रोजगाराबद्दल बोलत नाहीत, शेतकऱ्याबद्दल बोलत नाहीत, दूध उत्पादकाबद्दल बोलत नाहीत, महिलांच्या सन्मानाबद्दल या ठिकाणी बोलत नाहीत. फक्त समाजामध्ये तेढ कसा करता येईल, जाती जातीमध्ये भांडणं कशी लावता येईल, हा एकमेव अजेंडा या भाजपचा, शिंदे गटाचा, अजित पवार गटाचा या महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलेला आहे. मान खाली घालावी अशी अवस्था गेल्या तीन वर्षामध्ये या महाराष्ट्राची देशामध्ये या ठिकाणी झालेली आहे. आज देशामध्ये फिरत असताना लोक विचारतात, मागचा महाराष्ट्र एक सुखसंपन्न महाराष्ट्र होता, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला, तो महाराष्ट्र कुठं आहे? आणि आजच्या महाराष्ट्राची अवस्था बघितली तर अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. हाच का तो महाराष्ट्र जो महाराष्ट्र या ठिकाणी अनेक हुतात्म्यांनी या ठिकाणी घडवला, अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी या ठिकाणी या देशाला स्वातंत्र्य सै-, स्वातंत्र्य मिळवत असताना या महाराष्ट्रातल्या भूमीतून स्वातंत्र्याचा लढा या ठिकाणी नेला, तोच हा महाराष्ट्र आहे का अशी शंका येण्याप्रत येण्याप्रत वाईट काम या भाजपाने या शिवसेनेच्या काळामध्ये झालेलं आपल्याला दिसतंय. आणि हे चित्र बदलायचं असेल तर उद्याचं भवितव्य आमचं सुखकारक करायचं असेल, ही निवडणूक गणपतराव दादांना आमदार करण्यासाठी तर आहेच, परंतु तुमचं भविष्य घडवणारी ही निवडणूक असणार आहे, तुमच्या भवितव्याची ही निवडणूक आहे. आज बंटी पाटील जो काही जिल्हाभर या ठिकाणी फिरतोय तो माझा कुठलाही स्वार्थ नाही. माझी एकच इच्छा आहे, काँग्रेसचे आमदार आले पाहिजे, महाविकास आघाडीचे आमदार आले पाहिजे. दादा अनेक जण आता म्हणतात तू फार शत्रुत्व घेतलेस, मी म्हणलं शत्रुत्व घेतलं हरकत नाही. या कोल्हापुरातली जनता जोपर्यंत बंटी पाटलाच्या पाठीशी आहे तोपर्यंत तोपर्यंत मी काळजी या ठिकाणी करणार नाही. शेवटी लोकांचा मी काही वाईट केलेलं नाही, दादा असतील आम्ही असो, आम्ही सगळ्यांनी लोकांचं भलं करण्याचं काम केलेलं आहे, लोकांना मदत करण्याची भूमिका आम्ही स्वीकारलेली आहे. आणि म्हणून आम्ही जे तुमच्याकडे हक्कानं येतोय, आज ज्या उत्साहानं मला वाटते हजार दोन हजार मोटरसायकली दादा तिथं होत्या, मी म्हटलं होतं एखादं पडायला लोक म्हटलं आपण पुढे जाऊया लवकर, एवढा उत्साह होता पोरांच्या मध्ये. मला वाटतं आता सगळ्यांचा उत्साह बघितल्यानंतर वीस तारीख कधी येते वाट बघायला लागले सगळे, वीस तारीख कधी येते ही वाट बघायला लागले. वाट बघून सगळ्यांची इच्छा आहे की आता घुमीव की फिरव, त्यामुळे राहिलेले आता आज सोळा तारीख आहे, चार ओव्हर राहिलेले आहेत फक्त आपल्याला, दररोज एक ओव्हर आहे आपली, चार ओव्हरची मॅच शिल्लक आहे. तेवीस तारखेला आपल्याला निकाल या ठिकाणी लागणार आहे. या पुढच्या चार दिवसामध्ये आपण सगळ्यांनी फिल्डिंग टाईट ठेवा, गणपतराव दादा बॅटिंगला कमी पडणार नाही.
आपण सगळ्यांनी ताकदीनं या मतदारसंघामध्ये कोण कुठनं घुसतंय काय घुसतंय याचा विचार करू नका. कोण मागणं घुसणार आहे, कोण पुढनं घुसणार आहे, हा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे, त्याचा विचार करू नका. मला चिठ्ठी आली की खासदार माने आणि गणपतराव दादांच्यावर एकेरी बोलून टीका केली, खरं आहे? मला आश्चर्य वाटतंय, कारण की आज गणपतराव दादांसारखे ज्येष्ठ, मी सुद्धा जिल्ह्याचा नेता असलो तरी दादा म्हणून त्यांना हाक मारतो, त्यांच्या वयाचा सन्मान ठेवतो, परंतु आज हे असं जर खासदार बोलले असतील तर त्यांना सांगितलं पाहिजे, थोडक्यात तुम्ही राहिला नाही तर कार्यक्रम झाला असता. त्यामुळं त्यांनाही माझी विनंती आहे की फार लक्ष इकडे देऊ नका. आता पाच वर्ष जॅकेट घालून फिरा, फार इकडे बघत बसू नका, कारण की दादा आता शंभर टक्के आमदार होणार आहेत, त्यामध्ये दुमत नाही. आज या जयसिंगपूरमध्ये सभा घ्यावी अशी सर्वांची इच्छा होती. कुरुंदवाडमध्ये सभा झाली, पहिला फॉर्म भरायला मी येणार होतो परंतु जमलं नाही. परंतु आज कुरुंदवाडमध्ये जयसिंगपूरमध्ये सभा घेत असताना मला इथल्या सगळ्या समाजांना सांगायचं आहे, विशेष करून वडार समाजाच्या लोकांना सांगायचं आहे की आपल्या खनीचा प्रश्न असू दे, आपल्या अडीअडचणी असू दे, त्या सगळ्या अडीअडचणीला तुम्ही काळजी करू नका. हिमालयासारखा बंटी पाटील तुमच्या पाठीशी उभा, तुम्ही काळजी करू नका. या जयसिंगपूरमध्ये या जयसिंगपूरमध्ये जी जी मदत लागेल, जे जे सहकार्य लागेल ते निश्चितपणे आमच्या माध्यमातून या ठिकाणी होणार, हा शब्द मी आपल्याला या निमित्ताने या ठिकाणी देतो. कुरुंदवाडमध्ये सगळ्यांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय, तोही आम्ही तोही आम्ही मार्गी लावायचं काम या निवडणुकीनंतर या ठिकाणी करू. दोन हजार चौदा साली स्वर्गीय सा.रे.पाटील साहेबांच्या नावानं ग्रंथालय व्हावं असा नगरपालिकेत ठराव केला. दहा वर्ष झालं तो ठरावाची अंमलबजावणी झाली नाही. दादा काय हरकत नाही, तुम तुम्ही आमदार होऊन त्याची अंमलबजावणी व्हायची, तुम्ही आमदार होऊन त्याची अंमलबजावणी व्हायची होती, त्यामुळे काळजी करू नका. या सगळ्या विषयाला आम्ही गती देण्याचा प्रयत्न उद्याच्या भविष्य काळात या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून ज्यावेळी या शिरोळ तालुक्यामध्ये आज आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आलेलो आहे, ही पहिली मॅच आहे. दुसरी मॅच जयसिंगपूर नगरपालिकेला सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करणार हे निश्चितपणे या ठिकाणी सांग. काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडी म्हणून दादा आपल्या वतीनं मी शब्द देतो वैभव की जयसिंगपूर नगरपालिकेला आपल्या सगळ्यांचा पॅनेल असणार, हा शब्द मी हा शब्द मी तुमच्या वतीने या ठिकाणी देतो. कार्यकर्त्यांनो काळजी करू नका. किती वार्ड आहेत मला माहित नाही, नाही टोटल नगरसेवक किती? हा, चोवीस नगरसेवक आहेत. त्यामुळे चोवीस कार्यकर्त्यांना आता उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची ताकद तुम्हाला मिळणार आहे आणि म्हणून काळजी करू नका. शेवटी एक व्रत पकडलेलं आहे, या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी काँग्रेसला बळ देणं ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जबाबदारी आहे. किती किंमत मोजायला लागू दे, किती संकट या ठिकाणी होऊ दे, संकटाला भिणारा बंटी पाटील या ठिकाणी नाही आहे, संकटाला भिणारा या ठिकाणी नाही आहे. आणि म्हणून निश्चितपणे या सगळ्या विषयामध्ये जयसिंगपूर मधल्या मगाशी म्हणल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय असेल, शिरोळमधला छत्रपती शिवाजी महाराज महाराजांच्या स्मारकाचा विषय असेल, हे सगळे विषय हे सगळे विषय मार्गी लावण्याची जबाबदारी जिल्ह्याचा नेता म्हणून मी या ठिकाणी ग्वाही देतो की गणपतराव दादा आमदार झाल्यानंतर हे सगळे विषय मार्गी लागतील हा विश्वास देतो आणि माझी मी दादांची परवानगी घेतो. चिठ्ठ्या भरपूर आहे. शिरोळ तालुका एवढा जागरूक आहे, मी परवा सांगितलं कुरुंदवाडमध्ये मी म्हणलं रात्री बाराला फोन करा, मी आहे. साडेबाराला एखादा फोन आला, काय केलंयस? नाही घेताय का बघायला गेला म्हणलं. एवढ्या चिठ्ठ्या बघितल्यानंतर मग नेमकं पाच वर्षात कामं झालीत का नाही शंका यायला लागल्या. मग मागच्या पाच वर्षात काय झालं, या पाच वर्षात काही झालं नाही, हे या ठिकाणी सत्य आहे. आणि म्हणून हे सगळं बदलायचं असेल, परिवर्तन करायचं असेल, बदल हवा तर बदल हवा तर तुम्ही म्हणायचं आमदार नाव, बदल हवा तर बदल हवा तर बदल हवा तर एवढंच या ठिकाणी काम करा. येणाऱ्या वीस तारखेला हात या चिन्हासमोरचं बटन दाबून गणपतराव दादांना बहुमतानं निवडून द्या. आमची सगळी ताकद आदरणीय दादांच्या पाठीमागे राहील हा विश्वास देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब.